बंद केलेल्या पोलीस चौकी त्वरित सुरू करा, पोलीस आयुक्तांना निवेदन. पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस चौकीमुळे तातडीने संपर्क साधण्यासाठी फायदेशीर. सोलापूर शहर मुख्य पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या पोलीस चौकी बंद ठेवल्याने मोडकळीस आलेल्या आहेत. काही ठिकाणी कचराकुंडी, मोकाट जनावरे वावरत आहे. वास्तविक पाहता शहराचे वाढते शहरीकरण, व्यापारी, नागरी वसाहती, विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, दवाखाने परिसरात जर पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस चौकीमुळे तातडीने जनसंपर्क साधण्यासाठी फायदेशीर असते. आज शहरातील विविध भागात उघडपणे भुरटे चोर, रोड रोमियोंचा वावर, रिकाम टेकड्यांच्या हुल्लडबाजी, बेधडकपणे वाहने चालवणे अशा विविध गंभीर घटना, गुन्हेगार यांच्यावर पोलीस खात्याची कडी नजर असले ही नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ते महत्वाचे आहे. अशा पोलीस चौकीमुळे वचक बसेल या विषयाची गांभीर्याने विचार व्हावा असे म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्त यांना लेखी निवेदन देत मागणी करण्यात आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज, परिवहन समितीचे माजी सदस्य, शहर उत्तर विधानसभा समन्वयक प्रमुख विजय पुकाळे आदी उपस्थित होते.